आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष व इथे जमलेल्या इतर मान्यवरांच्या मनापासून हार्दिक स्वागत. आज आपल्या शाळेतील इतिहास शिक्षक सावकार सर यांची बदली झाली, तर याच्यावर मी काही ते दोन शब्द बोलेल, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. विद्यार्थी जीवनाचा नंदादीप आयुष्यभर तेवत ठेवण्यासाठी आपले आयुष्य समर्पित करणारे तसेच इतरांच्या सुखदुःखात सदैव सोबत असणारे आपले सर्वांचे लाडके आमचे गुरुवर्य सावकार सर यांना शतश नमन. सावकार सरांनी आपले आयुष्य विद्यार्थी जीवनासाठी समर्पित केले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रत्येक गोष्टी जाणून घेतल्या. विद्यार्थ्याला जिथे गरज असेल तिथे त्यांनी त्यांच्याकडून जेवढं होईल तेवढी मदत केली. प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये अशी आपली स्वतःची एक जागा निर्माण केली, कारण की त्याच्या आता फक्त 6वी, 7वी, 8वी आणि 9वीला सामाईपर्यंत सर होते. जेव्हाही मला अडचण आली असेल तेव्हाही सरांनी मला मदत केली. शेवटी जाता जाता एकच सांगेल, बदली ही आयुष्यातील एक
सावकार सरांना निरोप देणं म्हणजे वेगळीच गोष्ट आहे. निरोप नाही म्हणता येणार, त्यांच्याप्रती आपण जी कृतज्ञता व्यक्त करतो तो हा दिवस आहे. सावकार सर हे नेहमीच मुलांसाठी, म्हणजे मुलांचा जिव्हाळा असलेले, त्यांचं प्रथम प्राधान्य शाळेमध्ये हे फक्त मुलांचं सुरक्षा आणि मुलांसाठी काम करणे हे होतं. आणि त्यांच्याकडून आम्ही बऱ्याच काही गोष्टी शिकलो. खरं तर सावकार सर हे आमचे सावकार काकाच आहेत ते, त्यांना आम्ही सावकार काकाच म्हणतो. काका म्हटलं तर आपल्याला एक मोठं मार्गदर्शन लाभलेलं असतं, मोठी व्यक्ती असते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करत राहतो. आम्हाला कधीच असं वाटलं नाही की आम्ही त्यांच्यापेक्षा वयाने लहान आहोत. लहान असूनही आम्ही त्यांच्याशी चेष्टा मस्करी करणं, बोलणं, खेळणं, हसणं, सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी करत. पण त्यांनी कधीच कधीच या गोष्टीचा राग मानला नाही की तुम्ही आमच्यापेक्षा लहान असून माझी चेष्टा करता का काय करता. हा त्यांचा गुण मला सगळ्यात जास्त आवडतो. त्यांनी कधीच असा मोठेपणा दाखवलेला नाही. शाळेसाठी खूप काम केलेले. त्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे फारच अवघड शब्द वापरावे लागतात, कारण ते माझ्यापेक्षा जास्त अवघड शब्द वापरतात. आता मी 10वीच्या वर्गात होती तेव्हा सहज मुलांना म्हटलं, का रे तुम्हाला सावकार सर क्लास टीचर होते, 4 वर्षापासून सहवास आहे त्यांचा, तुम्हाला काही दोन शब्द बोलाल का त्यांच्याबद्दल? ते विचार करायला लागले, त्यांच्यातच बोलत होते ते. आणि बोलता बोलता मग त्यांना म्हटलं, त्यांचे काही असे विशिष्ट शब्द होते तुम्हाला आठवतात का, की ते सतत कायम वापरतात? मग ती मुलं सांगतात हो. म्हटलं कोणता? प्रचंड.
त्यांनी एका शब्द वापरला, प्रचंड. कायम शिकवताना ते म्हणायचे की प्रचंड प्रचंड हा शब्द वापरायचे. त्यांचं भाषेवर फार मोठं प्रभुत्व होतं. एक शब्द जर त्यांनी तासिकेला घेतला तर त्या तासिकेवर 2-2 तास म्हटलं तर ते लेक्चर देत होते. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? खूप त्यांच्याकडे तो अभ्यास होता त्यांच्याकडे त्या शब्दांचा, आणि मार्गदर्शनही तसंच होतं त्यांचं. म्हणजे सावकार सर म्हटलं तर आपण म्हणतो की नाही, मनाने दिलदार, बोलणं जबाबदार, कामात खबरदार आणि कर्तव्यात शानदार, असं व्यक्तिमत्व सावकार सरांचं होतं. बरोबर आहे की? नेतृत्व पण त्यांनी छान केलेलं आहे आपल्या शाळेमध्ये. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांनी असं कधीच म्हटलं नाही की नाही मी जाणार आहे या शाळेतून, नाही मी ह्या शाळेत राहणार, मी ह्या शाळेसाठी करणार, माझ्याकडनं जेवढं या शाळेसाठी देता येईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करेल. आणि त्यांनी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीतून विद्यार्थ्यांना सुविधा पुरवण्यासाठीच धडपड केलेली आहे. आणि असं व्यक्तिमत्व परत आपल्याला मिळणं फार कठीण आहे. म्हणून सावकार सरांची उणीव आम्हाला कायम भासत राहणार आहे. याच्यापेक्षा जास्त जर बोलत गेली तर खूप काही सांगण्यासारखं. एक एक दिवस आठवतो, प्रत्येक दिवस आठवतो, जेवणातला आठवतो, परिपाठापासून सगळा दिवस शेवटपर्यंत आठवतो. मुलांकडनं प्रत्येक ॲक्टिव्हिटी त्यांनी करून घेतलेली आहे. कुठलाही सर्व कार्यक्रम म्हटलं, ॲक्टिव्हिटी म्हटलं का प्रथम सावकार सर. आणि त्याच्यात त्यांचं व्हिडिओ काढणं फार आवडायचं. प्रत्येक गोष्टीत व्हिडिओ काढल्यानंतर, कारण का व्हिडिओ काढल्यानंतर आपल्याला आठवणी राहतात. तुम्हीही मोठे झाल्यानंतर तुम्हालाही आठवण राहील. ते व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही वाटेल की नाही आपणही सहभाग घेतला होता. वाटतं की नाही आपल्याला? काही गोष्टी आपण विसरतो काळानुसार, पण व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र परत त्या आठवणी आपल्याला काय होतात, जागृत होतात. या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्यांनी आपल्याकरता व्हिडिओ काढलेले आणि ह्या व्हिडिओचा नक्कीच सर आम्हाला कुठे ना कुठेतरी ह्या विद्यार्थ्यांना तरी फायदा होईल त्याचा आणि त्यांच्या आठवणींना उजाळा मिळेल अशी मी अपेक्षा करते. आणि अजून तुमचा सहभाग आम्हाला पाहिजे होता, पण काही प्रशासकीय कारणामुळे त्यांना या ठिकाणाहून जावं लागलं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
निरोप समारंभ बऱ्याच दिवसापासून आपलं चाललं होतं की सरांना निरोप द्यायचा, पण प्रत्येकाला वाटत होतं की काही वाईट वाटत होतं सर्वांना.
जय हिंद.
आणि त्याच्यामध्ये 2-3 दिवस शिंदे सर नव्हते, विज्ञान प्रदर्शनासाठी गेलेले होते. आणि आज आपण त्यांना निरोप समारंभासाठी आमंत्रित केलं, परंतु या शाळेत सावकार सरांची नेहमीच आपल्याला उणीव भासणार आहे, कारण 2019 मध्ये सावकार सर विद्यानिकेतन मध्ये आले. आल्यानंतर म्हणजे सुरुवातीला सावकार सर हे ऑफिस कामासाठी, म्हणजे ऑफिसला होती त्यांची ड्युटी पूर्वी 19च्या आधी, आणि ज्यावेळेस शाळेमध्ये आले त्यावेळेस खरोखर मला असं वाटत होतं की सावकार सर फक्त आपल्याकडे असतील आणि काम तर सर्व ऑफिसलाच राहतील असं वाटत होतं. मग आपल्याला माणसाची गरज आहे, परंतु सावकार सर कशाला आले असतील इथे ऑफिस सोडून. परंतु नंतर बघितलं तर सरांनी शाळेसाठी स्वतःला इतकं झोकून दिलं होतं की कुठलंही काम असो, आमच्यापेक्षा ते मोठे आहेत सर्वांपेक्षा, परंतु आम्ही लहानांनी कोणीही त्यांना छोटंसं अगदी काम सांगितलं असेल तरी त्यांनी कधीही नाही म्हटलं नाही किंवा तुम्ही मला कसं काम सांगतात. सरांचा तास चालू असेल, एखादी काही माहिती आली असेल, आपण त्यांच्यापर्यंत आपल्याला कळाली नाही आणि सरांना विचारलं गेलो तर सर बिचारे ते तास सोडून लगेच कॉम्प्युटरवर बसून लगेच ती माहिती तयार करून देत असायचे. त्यामुळं नेहमीच या शाळेमध्ये आपल्याला त्यांची उणीव भासणार आहे. त्यानंतर कोरोना काळामध्ये सुद्धा सर बाकीच्या सर्व शाळा बंद होत्या, परंतु आपली शाळा फक्त विद्यार्थी नव्हते, शिक्षक सर्व रोज ह्या ठिकाणी शाळेमध्ये येत असायचे. कोणी ऑनलाईन तास घ्यायचं, त्यानंतर पूर्ण शाळेची ही रोज सफाई करणं, त्याच्यानंतर शाळेची दुरुस्ती आलेली होती, शाळेचं रंगकाम चालू होतं, फरशीचं काम चालू होतं. त्याच्यामध्ये स्वतः सावकार सरांनी सर्व वर्गातले बेंच, त्यांचे मोटरसायकल होती एक जुनी, त्या मोटरसायकलला गाडा जुंपून आणि ते सगळे बेंच शाळेतून बाहेर वाहिले होते. परत फरशी बसवल्यानंतर ते बेंच परत मध्ये टाकले होते. म्हणजे कुठल्याच कामाची सरांना लाज वाटली नाही. किंवा ही जाळी असेल, ही जाळी बसवलेली, ही सुद्धा सावकार सरांनी स्वतः पुढाकार घेतला. हे स्वतः हे सगळे खांब स्वतः रोवले, सिमेंटचं काम, सिमेंटमध्ये काम करून. ते कुठल्याच सांगायचं तात्पर्य, कुठल्याच कामाला त्यांना कधीच लाजले नाही, कधीच कमीपणा वाटला नाही आणि त्यांची त्यामुळे आपल्याला नेहमीच आठवण येत राहील. आत्ताच 2 दिवसापूर्वी एक शिक्षक, एक पालक सहावीचे मला विचारत होते की ते सावकार सर बदली झाली का? म्हटलं हो बदली झाली. म्हणजे कुठे झाली? म्हटलं इथेच तालुक्यामध्येच आहेत म्हटलं जवळ. म्हणजे ते आम्हाला रोज प्रत्येक गोष्ट जी शाळेमध्ये घडायची ती प्रत्येक म्हणजे मुलाचं नवीन कपडे घातल्यापासून तर सर्व वाढदिवसाचं सगळे सगळे व्हिडिओ त्या ठिकाणी आम्हाला रोज त्या व्हिडिओच्या माध्यमातून कळायचे होणे. आता ते आम्हाला कळतील का? म्हटलं करू आम्ही पण प्रयत्न. तर असं नेहमी सरांची आपल्याला आठवण येत राहील.
सुरुवातीला आलो आणि आल्यानंतर शाळेची सहल गेलेली होती. आल्यानंतर सुरुवातीला पाटील सर भेटले. शाळा मोठी बघितल्यानंतर काम व्यवस्थित करावं लागेल साहेबांनी सांगितलं होतं. काम तुम्हाला इथं सुट्टी मिळणं किंवा इथंच मुक्कामी राहा असं साहेब बोलले होते, परंतु इथं क्वार्टरची वगैरे सोय नसल्या कारणाने येऊन जाऊन करावं लागतं. ठीक आहे, पण सावकार सरांची भेट झाली आणि मनाला आधार आला. कोणतीही गोष्ट, कोणताही निर्णय घ्यायचा असला की त्यांची मदत व्हायची, कोणतीही अडचण असू द्या, आणि ते मार्गदर्शन करायचे. शाळेमध्ये सुरुवातीला परिपाठाच्या वेळेस वेगवेगळ्या दिनचर्या किंवा दिनविशेष जे सांगायचे त्याच्यातून मुलांना देखील वेगवेगळ्या घटकांची माहिती व्हायची, नेत्यांची माहिती व्हायची आणि त्यातून त्यांनी पूर्ण मुलांना इतिहासाची आवड निर्माण केली. त्यांच्याकडं ग्रंथालयाचा चार्ज होता, ग्रंथालयाची पुस्तकं ते अधूनमधून मुलांना द्यायचे. त्याचे रेकॉर्ड त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे तयार केलेलं होतं आणि पुस्तकातून त्यांनी मुलांपर्यंत वेगवेगळे विचार त्यांनी पोहोचवले. फुले, आंबेडकर किंवा अन्य जे नेते आहेत, अग्निपंखसारखे आपले APJ Abdul Kalam यांचे देखील विचार त्यांनी मुलांपर्यंत पोहोचवले आणि मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण झाली, मुलांमध्ये डेअरिंग निर्माण झाली आणि त्यांना एक मार्गदर्शन आणि नवीन उमेद निर्माण झाली. काम करतील असे त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
निलांगुर येथे नामांकित शाळा,
धन्यवाद.
या शाळेचे सन्मान्य प्राचार्य तथा गट शिक्षणाधिकारी बच्छावदादा, सर्व माझे सहकारी, माजी सहकारी आणि विद्यार्थी बालमित्रांनो, या ठिकाणी मी निरोप घेताना माझं ऊन भरून येतं, कारण काही विद्यार्थ्यांनी आणि काही शिक्षकांनी माझ्याविषयी जे मत मांडले ते निश्चित मी माझ्या हृदयात ठेवीन की काम करत असताना कामाची दखल किंवा जाणीव म्हणून या ठिकाणी त्यांनी मला अशा प्रकारच्या शाब्दिक होईना ते आधार दिला त्याबद्दल आणि विशेष म्हणजे हा कार्यक्रम घडून आणला त्याबद्दल मी सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मी धन्यवाद देतो. मित्रो, शाळा ही सांघिक आहे आणि सांघिक कार्य करायचं असेल तर सगळे एकत्र आले तर ते सांघिक कार्य घडतं.
आता मगाशी पाटील सर म्हटले, शिंदे सर म्हटले, मॅडम म्हटले की बुवा हे असं असं ते असं असं नाही, या सगळ्यांच्या सामूहिक कल्पना होत्या. कोरोना काळामध्ये हे काम करत असताना सगळे बसले आणि चर्चा केली आणि त्या माध्यमातून हे आपण जर असं तारकुंपण केलं तर चालेल का, सगळ्यांनी होकार दिला. ॲक्च्युली त्या काळामध्ये मला पूर्वी गवंडी कामाचा अनुभव असल्यामुळे मी फक्त तार आणि दोरी ओढत होते, तर सगळे काम तेच करत होते. किंबहुना काकडे मॅडम सारखी कदाचित त्यांनी झाडू घेऊन घरात झाडलं असेल का नाही सांगता येणार नाही, पण ते त्या सिमेंटच्या पाट्या उचलून ते आणत होते. हा सांघिक होता, हा एकोपा होता आणि त्याच्यामुळे विकास झाला असं म्हटलं तरी चालेल त्या काळामध्ये. हे वगैरे केलं. आणि मगाशी शिंदे सरांनी म्हटलं की दुवा कार्यालयात असताना म्हणजे मध्यस्थी हा जो भाग होता, हा भाग मी गेल्या 15 वर्ष हेच उद्योग केले. त्याच्यामुळे साहेब आणि प्रशासन शाळा या माध्यमातून जास्तीत जास्त आपल्याला काय करता येईल. मगाशी मला वाटतं गणवेशाचा विषय होता, हा तुमच्या अंगावर गणेश होता, हा थोडा महागडा आहे आणि आम्ही सगळी चर्चा केली, पाटील सर ते होते, आपण असं केलं तर चालेल का, पण साहेब ऐकतील का, असा पण प्रश्न होता. आणि मग साहेबांना देखील साहेबांनी मनावर घेतलं आणि आपण करा, तुमची जर साहेबांचं एकच वाक्य होतं, काय तुम्हाला आवडतं ना करा, बिंदास करा, म्हणजे त्याच्यामुळे आम्हाला धीर यायचा. आणि त्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगला आणि महत्त्वाचा निर्णय घेतला. कारण ज्यावेळी SPDचे मुलं इथे यायचे त्यांच्यापेक्षा आपली बुद्धिमत्ता जास्त आहे, मग त्यांच्या अंगावरती झूल आहे आणि आपला दुबळेपणा का, आणि म्हणून त्यांनी साहेबांनी जो घेतलेला निर्णय होता निश्चित चांगला होता. आणि त्याच्यामुळे आज जबरदस्त ज्यावेळी आपण व्हिडिओ काढतो किंवा बाहेर जेव्हा आपल्याकडे पाहतो, हा पब्लिक स्कूलचा विद्यार्थी आहे का, म्हणजे गुणवत्ता पण आहे आणि भौतिक सुविधा पण आहे, हा देखील महत्त्वाचा मुद्दा होता. असे चांगले चांगले निर्णय साहेबांच्या काळात झाले आणि एकोप्याने झाले, हा महत्त्वाचा मुद्दा. आता हे शेड करत असताना साहेबांना सांगितलं की बरेच मुलं चक्कर येऊन पडत होते, ऊन होतं ऑक्टोबर किंवा एप्रिल महिन्यामध्ये, आणि त्यावेळेस उन्हाच्या तडाख्याने त्रास होत होता, फक्त आम्हाला सावली करून द्या. अरे तू काही अफलातून सांगतो, म्हटलं साहेब करा काहीतरी, अरे मला करावं लागतील, म्हटलं तुम्ही करा काहीतरी करा. आणि मग त्यांनी चल कर, आणि अशा प्रकारे हे त्यांच्या स्वनिधीतून खर्च उपलब्ध करून हे आपल्याला हे शेड उपलब्ध करून दिलं. म्हणजे खरं करणारे वेगळे, साहेब हे करणारे आहेत, आम्ही त्याच्यातले एक प्यादा आहोत आम्ही. आणि ह्या प्याद्याच्या माध्यमातून एक एक प्यादा आम्ही सरकत सरकत शाळेच्या विकासाच्या माध्यमातून आता रंगरंगोटी छान केली साहेबांनी केली, आणि त्याच्यामुळे हा जो सुंदर परिसर आहे साहेबांचे आशीर्वाद होते आणि आम्ही सगळे हात त्याच्यात लागले आणि म्हणून झाले. आणि एवढेही आम्ही केलं याला महत्त्व नसून तुम्ही केलं. खरं तुम्ही म्हणजे लाभार्थी जो आहे तुम्ही आहात. तुम्ही प्रत्येक शब्द झाडणं, सफाई करणं, सगळे विषय समजून घेणं, या गोष्टी ज्यावेळेस एखादा विद्यार्थी या पब्लिक स्कूलच्या बाहेर जातो आणि चमकतो, उदाहरणार्थ कालचं उदाहरण सांगतो, सुरेश वरखेडे असे अनेक चांगले विद्यार्थी आहेत आपल्याकडे की ज्यांनी एक हिरा जर चमकला, तो विद्यार्थी चमकला म्हणजे त्याची गुणवत्ता ही झाली, पण त्याच्या पाठीमागे जी नाळ आहे, या शाळेने कमवलेलं जे ध्येय आहे, ह्या शाळेने जे काही केलंय याचा विकास जगापुढे जातो आणि मग संघर्ष निर्माण होतो आणि सत्ता इथे बघा, पूर्वी प्रवेश घ्यायला कमी विद्यार्थी उपलब्ध राहत होते, आता काय 200 मुलं उपस्थित राहतात, त्याच्यातले आपण कटछाट करून अतिशय निकष लावून 50च मुलं घेतो आणि त्याच्यामुळे इथे संघर्ष आणि स्पर्धा, आणि ज्या ठिकाणी संघर्ष आणि स्पर्धा निर्माण होते तिथं निश्चित विकास असतो. आणि अशा हा विकास या शाळेच्या माध्यमातून ही परंपरा सातत्याने चालवण्यासाठी मी एक हातभार लावला, एक प्यादा म्हणून काम केलं आणि हे काम करताना 5-6 वर्ष माझ्या हातून कदाचित काही चुक्या पण झाल्या असतील, कदाचित कोणाला बोललं गेलं असेल किंवा माझ्याकडनं एखादा शब्द सुटला गेला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि बदली ही अविभाज्य घटक आहे, शासनाचा आदेश आहे, एका ठिकाणून दुसरीकडे जाणं जावंच लागतं. एक मला प्रकाश आंधळे आमचे मार्गदर्शक, त्यांना विचारलं, म्हटलं साहेब का हो तुम्ही तर शिक्षणाधिकारी होते, तुम्ही तर सगळे जिल्ह्याचं काम पाहायचे, तुम्ही तालुक्याला का बरं आले? तेव्हा ते बोलले, सावकार आपल्याकडे असे दिवस येत राहतात, थोडे दिवस राहिले की परत बदल होतो, संयम ठेवायचा, सगळ्या गोष्टी होत असतात आणि काही नाही. मला वाटतं 8-9 महिन्यामध्ये ते परत आदिवासी आयुक्तालयामध्ये गेले आणि पुन्हा आदिवासी आयुक्तालयामध्ये 4-5 वर्षे त्यांनी सेवा केली. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी असतात. बदल हा काळाची गरज असते आणि बदली हा अविभाज्य घटक असतो, त्याच्यामुळे आपल्याला जावं लागतं. माझी या ठिकाणी इथून बदली झाली चिंचवे शाळा, पोरं भरपूर आहे तिथं, पण सगळ्या प्रकारच्या समाजातून येणारी मुलं आहेत, त्यांना पाहिजे त्या प्रमाणात आता विकास करण्यासाठी मला प्रयत्न करावा लागेल. मी नाही करणार पण सांगित पद्धतीने करणार आहे. कालचं उदाहरण सांगतो, आमचे जे मुख्याध्यापक आहे सोमवंशी, तिथं एक संडास लॉक झाला, 4 दिवसापासून लॉक झाला, कारण ती लॉक पाहिलं त्यांनी गावातून माणसं पाहिलं काही सापडत नव्हती. अरे म्हटलं सोपं आहे, काय विशेष आहे, एक नळी घेतली, नळी टाकली, पाणी टाकलं, हवा लेकेज म्हणजे होत नव्हती, एअर पकडला होता आणि संडास साफ केला, मी स्वतः साफ केला, काय अडचण नाही. जिथे परिस्थिती जशी असेल तशी आपल्याला वागून घ्यावं लागतं. ते इतके आनंदी झाले मुख्याध्यापक, म्हणे सर तुम्ही असं म्हटलं करावं लागतं, गोष्ट आली ते करावं लागते, काय गोष्ट आहे, विद्यार्थ्यांची केली ना. तर अशा गोष्टी सातत्याने कराव्या लागतात सेवेमध्ये आणि तरच ती सेवा टिकते. आणि हे तुमचं पुण्याचं काम कदाचित आम्हाला पुढे भविष्यात कामात येईल. आणि मी जे काही केलं म्हणजे माझ्या बुद्धीने केलं आणि जे काही चुकलं ते माझ्याच बुद्धीने चुकलं. अशा प्रकारे मी या ठिकाणी निरोप घेताना मी अतिशय जड अंतकरणाने, कारण हा जो सेवा काळ आहे कदाचित माझ्याकडे शब्द नाहीत आता, पण माझ्या जीवनात निश्चितपणे.
त्यांच्या निरोप समारंभासाठी आज आपण सगळे एकत्र आलो. असे आदरणीय सावकार सर, सावकार सरांची आणि माझी जवळपास 2010 पासूनचं आमचं ऋणानुबंध आहे. सावकार सर या शाळेत येण्यापूर्वी आधी आम्ही माझ्याच कार्यालयामध्ये आम्ही सहकारी म्हणून होतो आणि चांगल्या पद्धतीने त्यांच्याशी आम्ही कामकाज आमचं चालायचं. शिक्षण विभागामधला एक मोठा भाग ते सांभाळत होते. समग्र शिक्षा आपण म्हणतो ना, माहिती आहे तुम्हाला समग्र शिक्षा काय? सर्व शिक्षा अभियान होतं पूर्वी, माहिती का? या सगळ्या योजना ज्या आहेत शिक्षणाच्या, या सर्व शिक्षा अभियानातून राबवल्या जायच्या आणि त्याचं नामकरण पुढे समग्र शिक्षा असं झालेलं आहे. आणि या समग्र शिक्षा विभागाचं सर्व कामकाज, तालुक्याचं कामकाज श्री सावकार सर करायचे. नंतर त्यांनी पुढे हनुमंत पाडा म्हणून एक आदिवासी विकास, आदिवासी असं बहुल असं जी शाळा आहे, गाव आहे, तिथं त्यांनी सेवा बजावली पदवीधर शिक्षकाची. आणि नंतर पुन्हा इकडे आल्यानंतर केंद्र प्रमुखाची सुद्धा त्यांनी जबाबदारी स्वीकारली. म्हणजे प्रशासनामध्ये त्यांचा हातखंडा होता, त्यामुळे ते जिथेही गेले त्यांना प्रशासनाने त्यांची पाठ काही सोडली नाही. त्यांच्या अनुभवाचा उपयोग आम्ही सर्वांनी करून घेतलेला आहे. आणि मात्र त्यांनी स्वतः जेव्हा सांगितलं की साहेब दादा आता मला मुलांसाठी थोडं फ्री करा, आणि मग त्यांना मी केंद्र प्रमुखाच्या जबाबदारीतून मुक्त करून फक्त तुमच्यासाठी त्यांना इथं ठेवला. आणि मला खात्री आहे की ज्या भावनेतून त्यांना मी इथं दिलं शिक्षक म्हणून, त्यांनी ते काम अतिशय तत्परतेने आणि इमानदारीने केलेलं आहे. आपल्या परिपाठामध्ये आमूलाग्र असा बदल त्यांनी केला. बोधकथा असेल किंवा सामान्य ज्ञान असेल, जनरल नॉलेज, हे जनरल नॉलेज बऱ्याचशा शिक्षकांना सुद्धा किंवा जे प्रशासकीय नॉलेज असेल शिक्षकांना सुद्धा नवीन होतं, असं आता सरांनी सुद्धा सांगितलं की त्यांच्याकडून बऱ्याचशा विशेष गोष्टी अशा त्यांनी शिकल्या. आणि खऱ्या अर्थाने तो परिपाठ त्यांनी एक आदर्श परिपाठ त्यांच्यामुळे आपल्या विद्यानिकेतनमध्ये आपल्याला अनुभवायला मिळाला, तुम्हाला अनुभवायला मिळाला.
त्यांचं प्रशासनामधलं जे अनुभव आहे त्यांनी तो इथंही वापरला. जे तांत्रिक जे नॉलेज म्हणतो, ज्ञान म्हणतो, ते सुद्धा त्यांनी इथं वापरलं त्यांना असलेलं. आता हे जे तुमचं जाळीचं कंपाऊंड आहे, या कंपाऊंडच्या मागे त्यांची भूमिका आहे आणि त्यांचं स्वतःचं सुद्धा इथं योगदान पण आहे. शारीरिक असेल किंवा स्ट्रॅटेजी ठरवण्यामध्ये असेल तर सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. माझ्यापेक्षा आमच्या आधी ज्या आधी गटशिक्षणाधिकारी होत्या पारधी मॅडम, त्यांचा विशेष त्यांच्यावर जीव होता. त्यांना विनोदाने काय म्हणतो, लगेचच आपण काय केलं, ISO प्रमाणपत्र मिळवलं. ISO माहिती आहे का तुम्हाला? ऐकलं असेल ना कुठे? म्हणजे भौतिक सुविधांचं किंवा चांगल्या पद्धतीचं जे एखादी संस्था असेल, युनिट असेल, ते अतिशय सुरळीतपणे आणि एक्सलंट असं जर चालत असेल तर त्या संस्थेला ISO प्रमाणपत्र दिलं जातं. तर आपण त्याच वर्षामध्ये मला वाटतं 17-18 मध्ये हे ISO प्रमाणपत्र आपल्या शाळेला मिळवलं. आणि असं करताना आपण राज्यामधलं पहिलं असं वसतिगृह ठरलो की त्या शाळेला, त्या वसतिगृहाला ISO प्रमाणपत्र मिळालं. आणि मग आपल्या त्यावेळेस पारधी मॅडम होत्या, आदरणीय पारधी मॅडम ताई होत्या, त्यांनी ठरवलं की आपण शिक्षण विभागाला आपलं जे ऑफिस आहे माझं गावातलं, ते ऑफिस पण आपण ISO करू. आणि त्या कामामध्ये जर हे ISO प्रमाणपत्र त्यांना जर मिळवलं तर त्याच्यामध्ये 90% हिस्सा सावकार सरांचा होता. लक्षात घ्या, त्यांनी त्या समग्र शिक्षाचं काम तेव्हा तिथं करायचे. आणि जे अक्षरशः विनोदाचा भाग सोडा की शर्ट काढून सुद्धा त्यांनी कामं केली स्वतः. ते जाळी वगैरे जे कंपाऊंड असतं ना जाळीचं, तिथं सुद्धा जाळीचं कंपाऊंड त्यांनी तयार केलं. म्हणजे ते काय तुम्हाला जाळीच्या बाबतीत काय विशेष नॉलेज आहे. आणि आता जे माझ्या ऑफिसच्या तिथं जे गाड्या वगैरे लागतात ना, पूर्वी लागत नव्हत्या. यांनी जे कंपाऊंड केलं होतं त्याला जाळी मारलेली होती, त्या मैदानामध्ये कोणी यायचंच नाही, कारण जाळी मारलेली होती. सावकार सरांचा पॅटर्न, त्यांचं ISO प्रमाणपत्र तिथं त्याला लागलेलं होतं. हा, आणि जवळपास वर्षभर ते चाललं. त्यानंतर लोक ऐकत नाही, लोक मग काय नियम मोडण्यामध्ये लोक पटायत असतात, आहे की नाही? त्यामुळे आता ते आता कोणी येतं गाड्या लावतं असून तसंच आहे. आता परत जाळी लावू म्हटलं तर ते आणखी लांब चालले, हरकत नाही. त्यांनी सांगितलं की थोडाफार बदल हा बदल निसर्गाचा नियम आहे. सावकार सरांच्या बाबतीत आता मी भरपूर बोललो, अजून बोलण्यासारखं खूप आहे, कारण 2010 पासूनचा आहे सर, आता आपला 25 आहे, 15 वर्ष झाली. आणि इथून पुढे त्यांचं जे आपलं सहकार्य, आपल्या एकमेकांमध्ये आमचं ऋणानुबंध आहेत, हे कायमच राहतील. माझ्या प्रशासकीय कालावधीतले किंवा शासकीय कालावधीमधील एक जवळचा सहकारी आणि जवळचा मित्र म्हणून सावकार सर आहेत, होते आणि पुढेही राहतील. त्यांचं नवीन ठिकाणी चिंचवे या शाळेवर ते होते आणि पुन्हा तिथे गेले. चिंचव्याला आधी पण होते बरं का ते, चिंचव्याला सुरुवात तिकडे देवळा तालुक्यातली सुरुवात त्यांची चिंचव्यालाच होती आणि पुन्हा चिंचवे शाळेने त्यांना मागून घेतलं. तसंच योगायोगाने पुन्हा ते आपल्या शाळेमध्ये पुन्हा येऊ शकतात, है की नाही? असं आपण धोरण ठेवू, अशी आपण इच्छा ठेवू आणि आशा करूया. ओके. आणि त्या पद्धतीने त्यांना उर्वरित जे शैक्षणिक त्यांचं कार्य राहिलं असेल त्या कार्यासाठी सुद्धा पुन्हा एकदा त्यांना आपण शुभेच्छा देऊ. त्यांना त्यांचं आरोग्य, त्यांच्या राहिलेल्या गोष्टी सगळ्या पूर्ण व्हाव्यात. अजून काही माइलस्टोन त्यांना शिक्षण क्षेत्रामध्ये करायचे असतील त्यासाठी आपण शुभेच्छा देऊ. त्यांना निरोप हा शाब्दिक निरोप आहे. त्यांच्यासाठी आपल्या विद्यानिकेतनची दारं कायमच उघडी आहेत. ते केव्हाही कोणत्याही पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत ते येऊ शकतात हे तुमच्या समोर मी सांगतो. आणि त्यांना आजच्या दिवसाच्या पुरता होईल का होईना आज आपण या कार्यक्रमातून निरोप देऊ.